दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्यातील अनवली ते टाकळी हा जो बायपास रस्ता आहे, ह्या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे 11 किलोमीटरच्या रस्त्याची. त्यामुळं संतप्त झालेल्या कासेगाव आणि परिसरातील नागरिकांनी, याचबरोबर भाजप व अन्य पक्षाच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. याचबरोबर या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण केलं. या आंदोलनाला आमदार समाधान आवताडे व भाजपचे नेते माजी आमदार prashant_paricharak यांनी भेट दिली. या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला आणि या दोघांनीही बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंहराजे भोसले, याचबरोबर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशी संपर्क केला फोनवरून आणि तातडीनं या रस्त्यावरची जड वाहतूक जी याच्यावर मोठ्या प्रमाणात चालते ती बंद करावी व या इथल्या नागरिकांना दिलासा द्यावा आणि हा रस्ता तातडीनं दुरुस्त करावा, नव्यानं बांधावा अशी मागणी केली prashant_paricharak यांनी. तर हा रस्ता नॅशनल हायवेने आपल्या ताब्यात घेऊन बांधून द्यावा याकरता म्हणून नितीन गडकरी यांचीही भेट घेण्याची तयारी दर्शवलेली आहे. परिचारक आणि आवताडे हे दोघंही एकाच या आंदोलनामध्ये सहभागी झाले. बऱ्याच दिवसापासून परिचारक आवताडे एकत्र दिसत नव्हते कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, मात्र या आंदोलनामध्ये दोघंही सहभागी झाले आणि हा मोठा प्रश्न जो पंढरपूर तालुक्याला भेडसावतोय तो या सोडवण्याचा प्रयत्न ह्या दोघांनीही केलेला आहे. जागेवरच आंदोलनाच्या ठिकाणातून त्यांनी फोन लावले मंत्र्यांना आणि हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. पहा यावेळी काय म्हणाले आमदार समाधान आवताडे आणि माजी आमदार prashant_paricharak.
आपल्याला माहित आहे की वाखरी टाकळी कासेगाव अनवली हा जोड रस्ता आहे. हा रस्ता नॅशनल हायवेकडे नसल्यामुळं राज्य शासनाच्या निधीमधून हा रस्ता आत्तापर्यंत केला जात होता. याकरता जवळजवळ 10 ते 11 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला, टेंडर झालं, परंतु ठेकेदाराच्या चुकीमुळं हे काम दिरंगाईमुळं हे काम रेंगाळलं. तर अतिवृष्टीमुळं त्या ठिकाणी जड वाहतुकीमुळं रस्ता खूप खराब झाला होता, लोकांची मागणी होती. आज शेवटी त्यांची सहनशीलता संपल्यामुळं त्यांनी या ठिकाणी रस्ता रोको केलं. त्या ठिकाणी आम्ही आणि आमदार समाधान आवताडे दोघंही आम्ही या ठिकाणी येऊन त्यांना या ठिकाणी सांगितले की नजीकच्या काळामध्ये हा मोटरेबल रस्ता करत देता येईल. भविष्य काळामध्ये हा रस्ता नॅशनल हायवेकडे वर्ग करावा अशी सुद्धा माझी या ठिकाणी विनंती आहे. आमदार साहेब आहेत, शिवेंद्र बाबांनाही आम्ही सांगितलेलं आहे की नॅशनल हायवेकडे दिला तर ह्याचा मेंटेनन्स चांगल्या पद्धतीने होईल, नाहीतर मग हा PWD जिल्हा परिषद ह्याला निधी ह्यात हा मार्ग बाजूला काढला पाहिजे. त्या दृष्टीनं भविष्यकाळात आमदार साहेब म्हणले तसं गडकरी साहेबांशी बोलून या बाबतीत काय मार्ग करता येईल ते बघूया. कालही SP साहेब आणि इथल्या अधिकाऱ्यांशी बोलून हा रस्ता बॅरिकेटिंग लावून बंद करणे जड वाहतुकीला हा आम्ही त्यांना विनंती केली आहे. परंतु दुसऱ्या बाजूला ह्या जड वाहतूक जी आहे विजापूर पंढरपूर नगर त्याला पर्यायी रोड द्यावे लागते, दुसरा रोड आज उपलब्ध होत नाही आहे. त्या दृष्टीनं अधिकाऱ्यांचीही पाहणी चालू आहे की वाहतूकदाराचंही नुकसान होणार नाही आणि लोकांचीही गैरसोय होणार नाही. त्या पद्धतीनं आमची मागणी आहे की त्याला सांगोला मार्गे ती वाहतूक वळवावी आणि वेणेगाव मार्गे, मंद्रुप मार्गे, मोहोळ मंद्रुप 13 मैल अशी वाहतूक तिकडं वळवली तर जड वाहतूक या भागातली बंद होईल. आणि एक 5-6 वर्षापूर्वी आपण पंढरपूरची जड वाहतूक बंद केली होती, परंतु आता ही बायपास झाल्यामुळं जड वाहतूक पुन्हा सुरू झाली. तेव्हा दोन्ही महत्त्वाचे आहेत, वाहनालाही रस्ता दिला पाहिजे आणि लोकांची गैरसोय झाली नाही पाहिजे.
फोन केला होता, काय आश्वासन दिलं?
नाही, मंत्री आश्वासन म्हणजे जड वाहतूक बंद करतो असं पालकमंत्र्यांनी सांगितलं आणि बांधकाम मंत्री महोदय म्हटले की मी स्वतः येतो, रस्त्याची पाहणी करतो. आत्ता रस्ता तातडीनं लोकांना जाय याय करता काय करावं लागेल सूचना देतो आणि अधिकचा निधी देऊन तो रस्ता अधिक चांगला कसा करता येईल ते पाहतो. रस्ता झाल्यानंतर जर नॅशनल हायवेकडे वर्ग होत असेल त्याची आपण अंमलबजावणी करू असे त्यांनी सांगितलेलं आहे.
तालुक्यामध्ये कासेगाव बायपास हा प्रमुख जिल्हा मार्ग 83 नंबरचा हा किलोमीटर 00 ते 11 0 म्हणजे 11 किलोमीटरची लांबी असणारा हा बाह्यवळण आहे आणि या बाह्यवळणाच्या कालच्या अतिवृष्टीच्या पावसामुळं अत्यंत दुरावस्था निर्माण त्या ठिकाणी झालेली आहेत आणि ह्या रस्त्यावर असणारं हेवी ट्रॅफिक, जड वाहनं अतिशय जास्त त्या रस्त्यावरती आहेत. रस्त्याचं स्ट्रेंथनिंग कमी आणि जड वाहनांची संख्या जास्त, त्यात अतिवृष्टीचा पाऊस, यामुळे या रस्त्याची अवस्था पूर्ण दुरावस्था झालेली आहे. हा रस्ता कुठल्याही छोट्या आणि मोठ्या वाहनाला जाण्यासारखा हा राहिलेला नाही. त्यामुळं सर्व नागरिकांनी या निमित्तानं या रस्त्यावरच्या असणाऱ्या सर्व ग्रामस्थांनी हा रस्त्या रोकोचं आंदोलन या निमित्तानं केलेलं आहे. त्यामध्ये मी आणि प्रशांत मालक आम्ही दोघंही या ठिकाणी सहभागी झालो आणि या सहभागी झाल्यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री शिवेंद्रबाबा भोसले साहेब यांनाही या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून त्यांना फोन लावला आणि त्यांना या रस्त्याची सर्व हकीकत सांगितली. पालकमंत्री महोदयांनी या रस्त्याची वाहतूक बंद करण्याच्या सूचना तात्काळ देण्याचं त्या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे आणि शिवेंद्र महाराजांनी सुद्धा या रस्त्याला तात्काळ निधी देऊन हा रस्ता चालू अवस्थेत चालू करण्याचं काम त्या ठिकाणी देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये हा रस्ता नॅशनल हायवेकडे वर्ग करून या रस्त्याचं स्ट्रेंथनिंग मोठ्या चांगल्या प्रमाणात करून फोर लेनिंग करण्याचं काम सुद्धा आम्ही आणि प्रशांत मालकांनी या ठिकाणी गडकरी साहेबाकडे जाऊन आम्ही साकडं 100% घालू आणि हा रस्ता चांगल्या पद्धतीनं आम्ही करू.
प्रोसेस त्याची चालू झालेली आहे. सगळ्यांना विनंती आहे की आपण मार्गी लावू आम्ही दोघं बी आहे, बघतो काय करायचं.
आज दोन्ही आमदार साहेबांचा मी आभार मानतो की त्याने आपल्याला सगळ्यांना आश्वस्त केलेलं आहे की हे रस्ता लवकरच नीट करण्यात येईल आणि जड वाहतूक बंद करण्यात येईल. त्यामुळे त्यांच्या सांगण्यानुसार, त्यांच्या सूचनेनुसार आपण हे आजचं आंदोलन मागं घेऊया आणि अधिकाऱ्यांना विनंती आहे की ह्याच्या लवकर ताबडतोब मागं लागा, दिवाळीच्या आत रस्ता क्लिअर करा. धन्यवाद. आम्ही आज हे आंदोलन माघारी घेतोय.
हो काका, काका जरा तुम्हाला जरा मोठा फोटो येतोय.
दोन्ही आमदार साहेबांचा आभार, अधिकाऱ्यांचा बी आभार, गावकरी सगळेजण आले त्याबद्दल आभार.
यांची मुलाखत.